दररोज, पण जरा त्या स्वरूपाचं असणारं निरीक्षण करत जा. या स्वरूपाला जे जे जगाचा मालक आहेत बघा, पहिले पिंड स्वरूपातले असणारी पूजेची जी सुरुवात आहे, या मूर्ती पूजेची सुरुवात भगवान महादेवांनी केली. कारण ह्याच्या अगोदर म्हणे काहीच नव्हतं पूजा वगैरे. पूजेवरूनच वाद झाला ब्रह्मदेवांचा आणि श्रीहरींचा. तेव्हा सुरुवातच होणार होती मूर्ती पूजेला की एक तर तुमचं पूजन होईल, एक तर माझं पूजन होईल, दोघांपैकी कोण श्रेष्ठ असेल. शिवपुराणामध्ये सुंदर वर्णन आहे. दोघांपैकी जो श्रेष्ठ ठरेल त्याची मात्र पूजा होईल. दोघात युद्ध होतं. अशात भगवान महादेव स्तंभ रूपामध्ये त्यांच्या मध्ये प्रकट होतात आणि सांगतात, जो माझा अंत किंवा आधी शोधून काढेल त्याची समजा तो जिंकला परीक्षेमध्ये किंवा त्याची पूजा होईल. अशा पद्धतीने दोघांनी ठरवलं, अरे एकानं वरती जायचं आणि एकानं खाली जायचं. भगवान ब्रह्मदेव वरती जातात आणि भगवान श्रीहरी खाली जातात. पण अनेक युगांपर्यंत फिरत असताना सुद्धा ना आधी सापडला ना अंत सापडला. शेवटी भगवान नारायण जिथं युद्ध भूमी होती त्या ठिकाणी येतात, पण ब्रह्मदेव मात्र खोटंच बोलून सांगतात. अजून केतकी फुलाला सोबत घेऊन येतात. काय?